अगेन
अगेन
म्हणजे पुन्हा.
पुन्हा.
अगो
अगो
म्हणजे पूर्वी.
पूर्वी.
आफ्टरवर्ड
आफ्टरवर्ड नंतर.
म्हणजे नंतर. अहेड पुढे किंवा समोर.
अहेड पुढे किंवा समोर.
ऑलमोस्ट
ऑलमोस्ट
जवळपास.
जवळपास.
ऑलरेडी
ऑलरेडी
आधीच.
आधीच.
ऑल्सो
ऑल्सो
सुद्धा किंवा ही.
सुद्धा किंवा ही.
ऑलवेज
ऑलवेज नेहमी.
नेहमी. असाइड
असाइड
बाजूला.
बाजूला.
ॲट ऑल
ॲट ऑल
अजिबात.
अजिबात.
अवे
अवे
दूर.
दूर.
बेअरली
बेअरली
जेमतेम.
जेमतेम.
डाऊन
डाऊन खाली.
खाली. अर्ली
अर्ली लवकर.
लवकर. एल्स
एल्स
आणखी दु दुसरे.
आणखी दुसरे.
एल्सवेअर
एल्सवेअर
अन्यत्र.
अन्यत्र.
कुठेही.
कुठेही.
अन्य.
अन्य.
इनफ
इनफ
पुरेसा.
पुरेसा.
इव्हन
इव्हन
सुद्धा.
सुद्धा.
एव्हर
एव्हर कधी.
कधी. फार
फार
दूर.
दूर.
हार्डली
हार्डली
क्वचित, जवळपास, फार फार तर.
क्वचित, जवळपास, फार फार तर.
पुढं पाहूया. जस्ट,
जस्ट
आत्ताच,
आत्ताच.
अगदी, केवळ म्हणजे जस्ट.
अगदी. केवळ. जस्ट.
मोर ओव्हर,
मोरओव्हर
शिवाय,
शिवाय.
नेव्हर,
नेव्हर
कधीही नाही.
कधीही नाही.
नाव,
नाव आता.
आत्ता. ऑफन,
ऑफन
बऱ्याचदा, वारंवार.
बऱ्याचदा, वारंवार.
वन्स,
वन्स एकदा.
एकदा. ओनली,
ओनली
फक्त एकदाच.
फक्त एकदाच.
आउट,
आउट
बाहेर.
बाहेर.
अपॉन,
अपॉन वर.
वर. विथ,
विथ
सोबत किंवा बरोबर.
सोबत किंवा बरोबर.
विदाउट,
विदाउट
च्या शिवाय.
च्या शिवाय.
अँड,
अँड
आणि.
आणि.
ऑल्दो,
ऑल्दो
जरी तरी.
जरी तरी.
Because,
because
कारण.
कारण.
आफ्टर,
आफ्टर
नंतर.
नंतर.
हाऊएव्हर,
हाऊएव्हर
तरीही.
तरीही.
ओनली,
ओनली
फक्त.
फक्त.
अदरवाईज,
अदरवाईज
नाहीतर,
नाहीतर.
तेवढे सोडून.
तेवढे सोडून.
सो that, म्हणून.
so that म्हणून.
अनलेस,
अनलेस
शिवाय नाही तर.
शिवाय नाही तर.
ऑल,
ऑल
सर्व किंवा सगळे.
सर्व किंवा सगळे.
अनादर.
अनादर.
दुसरा.
दुसरा.
बोथ.
बोथ.
दोन्ही.
दोन्ही.
ईच.
ईच.
प्रत्येक.
प्रत्येक.
एव्हरी.
एव्हरी.
प्रत्येक.
प्रत्येक.
एव्हरीवन.
एव्हरीवन.
प्रत्येकजण.
प्रत्येक जण.
फ्यू किंवा लिटल.
फ्यू किंवा लिटल.
थोडे किंवा काही.
थोडे किंवा काही.
सम.
सम.
काही.
काही.
समवॉट.
समवॉट.
थोडासा, थोडाफार.
थोडासा, थोडाफार.
काही प्रमाणात.
काही प्रमाणात.
स्टील.
स्टील.
अद्याप.
अद्याप.
अजून.
अजून.
आतापर्यंत.
आतापर्यंत.
Then.
Then.
तेव्हा किंवा मग.
तेव्हा किंवा मग.
दस.
दस.
अशा प्रकारे.
अशा प्रकारे.
टुगेदर.
टुगेदर.
एकत्र.
एकत्र.
टू.
टू.
खूपच.
खूपच.
व्हेरी.
व्हेरी.
खूप.
खूप.
येट.
येट.
अजून किंवा अद्याप.
अजून किंवा अद्याप.
अबाउट.
अबाउट.
बद्दल.
बद्दल.
अबव.
अबव.
वरील.
वरील.
अक्रॉस.
अक्रॉस.
पलीकडे.
पलीकडे.
आफ्टर.
आफ्टर.
नंतर.
नंतर.
अगेन्स्ट.
अगेन्स्ट.
विरुद्ध.
विरुद्ध.
अलॉंग किंवा अलॉंग साइड.
अलॉंग किंवा अलॉंगसाइड.
च्या बाजूने किंवा सोबत.
च्या बाजूने किंवा सोबत.
अराउंड.
अराउंड.
च्या भोवती.
च्या भोवती.
बिफोर.
बिफोर.
अगोदर.
अगोदर.
बिहाइंड.
बिहाइंड.
च्या पाठीमागे.
च्या पाठीमागे.
बिलो.
बिलो.
खाली.
खाली.
बिनीथ.
बिनीथ.
च्या आत.
च्या आत.
बिसाइड.
बिसाइड.
बाजूला.
बाजूला.
बिटवीन.
बिटवीन.
म्हणजे दोघांच्या मध्ये किंवा दरम्यान.
दोघांच्या मध्ये किंवा दरम्यान.
बियॉन्ड.
बियॉन्ड.
पलीकडे.
पलीकडे.
ड्युरिंग.
ड्युरिंग.
च्या दरम्यान.
च्या दरम्यान.
बट.
बट.
पण, परंतु.
पण, परंतु.
फॉर.
फॉर.
च्यासाठी.
च्यासाठी.
फ्रॉम.
फ्रॉम.
पासून किंवा हून.
पासून किंवा हून.
विदिन.
विदिन.
च्या आत.
च्या आत.
इनसाइड.
इनसाइड.
आतमध्ये.
आतमध्ये.
नियर.
नियर.
जवळ.
जवळ.
आउटसाइड.
आउटसाइड.
बाहेर.
बाहेर.
टुवर्ड्स.
टुवर्ड्स.
च्याकडे किंवा च्या दिशेने.
च्याकडे किंवा च्या दिशेने.
अप टू.
अप टू.
पर्यंत.
पर्यंत.
रिसेंटली.
रिसेंटली.
आत्ताच किंवा अलीकडचा.
आत्ताच. किंवा अलीकडचा.
ताजा.
ताजा.
म्हणजे recently. Due to.
Due to.
च्यामुळे.
च्यामुळे.
Apart from.
Apart from.
च्या शिवाय.
च्या शिवाय.
After all.
After all.
शेवटी.
शेवटी.
रिअली.
रिअली.
खरोखर.
खरोखर.
फॉरेव्हर.
फॉरएव्हर.
नेहमीसाठी.
नेहमीसाठी.